ईशा पूर्णपणे शांत होती. ती अशी मुलगी नव्हती जी विनाकारण तिच्या आयुष्यातील आनंद दळवून त्या नात्यांसाठी त्याग करेल जे तिला फक्त दुःख देण्यासाठीच बनले होते, ज्यांनी तिला कधीही आनंद दिला नव्हता. नीरव त्या लोकांशी बोलत होता. तेवढ्यात दरवाजावर कोणीतरी येत असल्याचा आवाज आला आणि समोर जे लोक उभे होते त्यांना पाहून सगळेच थक्क झाले. शेवटी हे लोक इथे का आले होते? पुढे गोष्ट ऐका. उद्या तुझा पेपर आहे आणि तू म्हणतेस मला मधुचंद साजरा करायचा आहे. कदाचित तुला या रात्रीबद्दल नीट माहिती नाही. होय, नीरव त्याची पत्नी ईशाला इशारा देत होता. नीरवसोबत एका अपघातामुळे तिचे लग्न लावून दिले गेले होते. लहानगी नाहीस, चार महिन्यांनी तू पूर्ण अठरा वर्षांची होशील. ते मला माहिती आहे, पण मला माझा हक्क पाहिजे, नाहीतर मी सगळ्यांना सांगून टाकेन. याआधी की ती आपलं म्हणणं पूर्ण करेल. नीरवने तिला शांत केले. खरं तर ईशाची परीक्षा सुरू होती. ती परीक्षा देत होती आणि खूप वेळ झाला होता. परीक्षा दुपारी दोन वाजता संपायला हवी होती, पण शेवटचा प्रश्न सोडवताना दोन वाजले होते. तिने मॅडमकडे थोडा जास्त वेळ मागितला होता. तिने पेपर पूर्ण केला, पण आता तिच्या मनाला समाधान होते. मात्र तिच्या वर्गातील सगळ्या मैत्रिणी तिथून निघून गेल्या होत्या आणि ती तिथे एकटीच होती. काही वेळ थांबून ती वाट पाहत राहिली, जी दुसऱ्या भागात राहायची. पण बराच वेळ गेल्यानंतरही ईशा आली नाही. मोसमी परिस्थितीही खूप खराब झाली होती. अचानक जोरदार पाऊस सुरू झाला. बराच वेळ ती शाळेच्या आतच उभी राहिली. सगळेजण निघून गेले आणि सुट्टीचा वेळ झाला तेव्हा तिला बाहेर पडावं लागलं. सध्या कोणतीही रिक्षा, बस किंवा कोणतेही वाहन दिसत नव्हतं ज्यामध्ये ती घरी पोहोचू शकली असती. तिने खूप वेळ थांबून पाहिलं, पण वाहनही निघून गेले होते. म्हणून ती एकटीच घरी जाणाऱ्या रस्त्यावर चालू लागली. तिने विचार केला की वाटेत काही वाहन मिळालं तर त्यातून जाईल. पण बराच वेळ चालल्यानंतर सुनसान रस्त्यावर पोहोचल्यावर तिला विचित्र भीती वाटायला लागली. संध्याकाळ जवळ येत होती आणि ढगांमुळे वातावरण गडद होत चालले होते. अंधार पसरला होता, पण तिच्या समस्यांवर तात्पुरतं तरी काही उत्तर दिसत नव्हते. रस्त्यावर चालत असताना अचानक तिला एका दुकानात चार पाच मुलं बसलेली दिसली. ते आधी तिला पाहून अश्लील शब्द वापरत होते. ती तिच्या मार्गावर चालत राहिली, पण त्यांनी तिथेही थांबून तिचा पाठलाग सुरू केला. पावसाने ती पूर्णपणे भिजली होती. तिने आपले पावले वेगाने टाकायला सुरुवात केली, पण ती मुलं काही अंतरावर तिच्या मागे येत होती. कधी गाणी गुणगुणायला लागत तर कधी तिला आवाज देत. ती मागे वळून पाहत नव्हती. ती वेगाने देवाचे नामस्मरण करू लागली आणि तिचे पाय पुढे जात होते. तिच्या मनात ती सतत प्रार्थना करत होती, हे भगवान, माझ्या मदतीसाठी कोणाला तरी पाठव. आज मला खूप गरज आहे. तोपर्यंत ती मुले तिच्यावर झडप घालतील, तिचा छळ करतील असं वाटू लागलं. जरी ती मुलं एक दोन असती तर ती कदाचित त्यांना भिडली असती, पण त्यावेळी ती खूप घाबरलेली होती. आजूबाजूला तिला कोणीही दिसत नव्हते जे तिची मदत करू शकले असते. कितीही धैर्यवान किंवा ताकदवान असले तरी तीन चार मुलांच्या समोर एका मुलीचे मनोबल खचते आणि ती स्वतःला वाचवण्यासाठी अधिक असुरक्षित होते. रस्त्याच्या दुसऱ्या बाजूने तिला एक मोठी लाल रंगाची गाडी जाताना दिसली. तिला थोडा दिलासा वाटला आणि विचार न करता तिने हात दाखवून गाडीवाल्याला लिफ्ट मागितली. गाडी तिच्या जवळ येऊन थांबली. गाडीत बसलेल्या व्यक्तीला अंदाज आला होता की ही मुलगी एकटी सुनसान रस्त्यावर भिजलेली फिरत आहे.
ती गाडीत बसण्यासाठी दार उघडणार इतक्यात ते मुलगे तिच्या इतके जवळ आले की ती घाबरून त्यांना बघू लागली. त्याचवेळी गाडीचे दार उघडून नीरव बाहेर आला. त्याने मुलांकडे नजर टाकली. त्याचे वय वीस वर्षांच्या आसपास असावे. ते आपल्या वासनेपायी त्या सतरा वर्षाच्या मुलीचा पाठलाग करत होते. मुलगी घाबरून त्या मुलांकडे पाहत होती आणि मदतीसाठी नीरवकडे आशेने बघत होती. नीरव काही बोलण्याआधीच तिने गाडीचे दार उघडले आणि पटकन आत बसली. तिला खात्री पटली होती की गाडीत ती सुरक्षित आहे, नाहीतर बाहेर ते मुलगे तिला त्रास देतील किंवा ओढून घेऊन जातील. नीरवने तिला गाडीत बसवल्यावर थोड्या वेळाने तो बाहेर आला. गाडीतून उतरताच तो मुलांशी बोलण्यासाठी पुढे झाला. त्याच्या हातात गन पाहून मुलं घाबरून तिथून पळून गेली. ते इतक्या लवकर तिथून गेले की जणू गायबच झाले होते. नीरव परत गाडीत आला आणि गाडी चालवायला लागला. त्या मुलीने नीरवकडे पाहिले, पण ती शांत राहिली. तिला लवकरात लवकर घरी जायचे होते. गाडी थोडीच पुढे गेली असावी, तेवढ्यात गाडीत ठेवलेल्या मोबाईलचा रिंगटोन वाजला. नीरवने फोन उचलला. त्यात एका गंभीर आवाजाने इशारा दिला, तुमच्या गाडीचा मागून पाठलाग केला जातो आहे. तुमच्या सुरक्षेसाठी गाडी दुसऱ्या मार्गाने वळवा. हे ऐकताच नीरवने गाडीच्या मागच्या काचेतून पाहिले. खरोखरच एक गाडी वेगाने पाठलाग करत होती. नीरव एक प्रसिद्ध व्यावसायिक होता, त्यामुळे त्याच्या शत्रूंची कमी नव्हती. त्या मुलीने घाबरतच म्हटले, कृपया मला इथेच सोडून द्या. मला माझ्या घरी जायचे आहे. माझी आई आणि भाऊ खूप चिंतेत असतील. तिचे म्हणणे ऐकूनही नीरवने गाडी वळवली आणि वेग वाढवला. पाठलाग करणाऱ्या गाडीपासून सुटण्यासाठी त्याने रस्ते बदलले. गाडीच्या वेगामुळे सीट बेल्ट लावून सुद्धा ती मुलगी स्वतःला सांभाळू शकत नव्हती. ती रडत म्हणाली, मला तुमच्यासोबत घेऊन जाऊ नका, मला माझ्या घरी पोहोचवा. पण नीरवला ठाऊक होते की त्यावेळेस तिला तिथे सोडणे सुरक्षित नव्हते. त्याने स्वतःच्या जबाबदारीत तिच्या सुरक्षिततेचे भान ठेवले. थोड्या वेळाने गाडी एका हायवेवर पोहोचली, जिथे खूप लोक होते. नीरवने तिला सांगितलं की आता ती पूर्णपणे सुरक्षित आहे. नीरवने ठरवले की त्या पाठलागाच्या प्रकाराची चौकशी नंतर करेल, पण आधी त्या मुलीशी बोलून तिला तिच्या घरी पोहोचवेल. ती खूप घाबरलेली होती, पण तिच्या घरी पोहोचल्यावर तिच्यावर तिच्या घरच्यांचा काय राग असेल याचा नीरव विचार करू लागला. कारण यात तिची काहीच चूक नव्हती. चूक नीरवचीही नव्हती. कदाचित नशिबाला हेच मान्य होते. ती गाडीत बसून वारंवार रडत होती, पण नीरव तिला समजावत होता की जर त्याने तिला यावेळी उतरवलं असतं तर नक्कीच तिच्या जीवाला धोका होता. पण तिच्या जीवापेक्षा त्या क्षणी ती तिच्या घरच्यांच्या भीतीने जास्त घाबरलेली होती. नीरव फक्त तिला पाहत होता आणि गाडी चालवत होता. त्यावेळी श्रीमती सुनीता देवी फारच चिंतेत होत्या. तिचा पेपर दोन वाजता संपायला हवा होता, पण आता सहा वाजले होते आणि अजूनही तिचं काहीही ठाव ठिकाणा नव्हता. खूप शोधूनही ती सापडली नव्हती आणि मग नीरव तिला घरी घेऊन आला. श्रीमती सुनीता देवी रडत होत्या. त्यांची अवस्था खूप वाईट झाली होती. त्यांना तीनच मुलं होती. पाच वर्षांपूर्वी त्यांचे पती शेखर साहेब यांचे निधन झाले होते आणि तेव्हापासून त्या मुलांना घेऊन एकटा संघर्ष करत होत्या. तीन मुलांमध्ये ईशा सर्वात मोठी होती, तर अशोक तिचा धाकटा भाऊ होता. ईशाचे वय सुमारे अठरा वर्षांचे होते, तर अशोक तिला तीन वर्षांनी लहान होता. शेखर साहेबांच्या निधनानंतर हे कुटुंब पूर्णपणे निराधार झाले होते.
तरीही सुनीता देवीने हिंमत न हारता मुलांना शिक्षण देत होत्या. पण आज त्या एका अनामिक भीतीने ग्रासल्या होत्या. दुसरीकडे ईशाच्या आत्याने त्या कुटुंबाला अनेक टोमणे मारले होते आणि घरात गोंधळ माजवला होता. त्यांना असं स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं की त्यांची नणंद अचानक घरी येईल. अगं भाऊजाई, मी तुला आधीच सांगितलं होतं ना, भैया गेल्यानंतर तुझ्या मुलीला घरातच ठेव. पण नाही, तुला माझं काहीच ऐकायचं नव्हतं. आता बघ, संध्याकाळ झाली आणि तुझ्या मुलीचा काही ठावठिकाणा नाही. त्या सुनीता देवीच्या मुलीबद्दल तिखट बोलत होत्या. सुनीता देवी त्यांच्या बोलण्याने फारच ग्रस्त झाल्या, पण तरीही त्या त्यांना समजावत होत्या. त्यांचा विश्वास होता की त्यांची मुलगी काहीही वाईट करणार नाही. तुम्ही का चिंता करता, ती थोड्याच वेळात येईल. कदाचित तिचे काहीतरी काम निघाले असेल, त्या मुलीची बाजू घेत म्हणाल्या. पण नणंद अधिकच भडकली. अगं कोणते काम आहे जे अजूनही पूर्ण होत नाहीये? मला वाटते ती काहीतरी वेगळंच करते. सुनीता त्यांचे बोलणे ऐकून गप्प राहिल्या. तेवढ्यात घरासमोर गाडी येऊन थांबली. सुनीताच्या नणंदेने उत्सुकतेने उठून बाहेर पाहिले. त्यांना वाटलं की रवी आणि पंडितजी लग्नाची तारीख ठरवण्यासाठी आले असावेत, कारण ईशाचा शेवटचा पेपर जवळ होता आणि त्यांनी ठरवले होते की आता लग्नाची तयारी सुरू करावी. ईशाच्या त्या कुंदाने तिच्या मैत्रिणीच्या मुलाशी ईशाचे नाते ठरवले होते. मैत्रिणीचेच निधन झाले होते आणि कुंदाचा रवीच्या वडिलांसोबत अफेअर सुरू होते. त्यामुळे तिने रवीचे लग्न ईशाशी लावायचे ठरवले होते. सुनीता देवी गप्पच होत्या, कारण त्या काही करू शकत नव्हत्या. दरवाजा उघडून त्यांनी पाहिले आणि तिथे दिसलेले दृश्य बघून त्यांना धक्का बसला. एका मोठ्या बी एम डब्ल्यू गाडीतून एक माणूस उतरला आणि त्याने दुसऱ्या बाजूने गाडीचे दार उघडले. तिथून ईशा बाहेर आली. ते पाहून नणंदेने छाती पिटायला सुरुवात केली. त्या माणसाचाही विचार न करता त्या ओरडू लागल्या. हे बघा भाऊजाय, तुम्ही म्हणत होता ना की तुम्हाला तुमच्या मुलीवर पूर्ण विश्वास आहे, बघा काय करून आली आहे तुमची मुलगी. अरे बाळा, काही नाही तरी तुझ्या आईच्या विश्वासाचा मान तरी राखला असतास. कुंदा आत्याने टोमणा मारला. रवीच्या चेहऱ्यावरचा रंग बदलला होता, तर नीरव शांतपणे सर्वांकडे बघत होता. त्याने घराची नंबर प्लेट आणि घरातल्या सगळ्या लोकांकडे एक नजर टाकली आणि गाडीकडे वळला. त्याला त्या कुटुंबातल्या वादात हस्तक्षेप करणं योग्य वाटलं नाही. तेवढ्यात कुंदा आत्या पुढे झाली आणि ईशाला विचारलं, मग कसा उशीर झाला तुला? ईशा म्हणाली, मम्मी, कॉलेजमधून निघायला उशीर झाला. मला कोणतीही ऑटो किंवा रिक्षा मिळाली नाही. पावसामुळे आणि वादळामुळे खूप अडचण झाली, म्हणून मी त्यांच्याकडून लिफ्ट मागितली आणि त्यांनी मला इथपर्यंत सोडले. त्यावर कुंदा आत्या म्हणाली, सुनीता, तू तिच्यावर विश्वास ठेवशील, पण आम्ही नाही. आम्ही जग पाहिलंय. इतका श्रीमंत माणूस एका मुलीवर असा विनाकारण उपकार करणार नाही. ईशा आता स्वतःवर नियंत्रण ठेवू शकली नाही. तिने आत्याला उत्तर दिलं, आत्या, मी तुमच्यासारखी नाही. माझ्यावर आरोप करण्याआधी स्वतःवर विचार करा. मला ठाऊक आहे रवीच्या वडिलांसोबत तुमचं काय चाललंय. हे मीच नाही, सगळे लोक तुमच्यावर बोटं उचलतायत. आम्ही गरीब आहोत म्हणून काही बोलत नाहीत. याचा अर्थ असा नाही की तुम्हाला आम्हाला काहीही बोलायचा अधिकार आहे. तुम्ही इथून जाऊ शकता.
रवी गप्पच उभा होता, ईशाकडे एकटक पाहत. ईशा रडत रडत आत निघून गेली, पण आत्या थांबली नाही. ती पुन्हा ओरडली, सुनीता काहीही म्हण, पण रवी माझ्या मैत्रिणीचा एकुलता एक मुलगा आहे. त्याचे लग्न मी ईशाशी ठरवलंय, पण लग्नाआधी तिची तपासणी झाली पाहिजे. भलेही ती माझ्या भावाची मुलगी असेल, पण मला आजकालच्या कॉलेजमधल्या मुलींवर विश्वास नाही. ईशाचा संताप अनावर झाला. ती आत्यासमोर जाऊन थांबली आणि म्हणाली, तुम्हाला कॉलेजच्या मुलींबद्दल इतकीच शंका असेल तर तुमच्या मुलीला कधीही कॉलेजमध्ये प्रवेश घेऊन देऊ नका. तिचे लग्न करताना तिची तपासणी करा. ईशाच्या या बोलण्याने आत्या भडकली. वा, आता तुला बोलायला शिकवलंयस, आता तर पंख फुटलेत ना, तुझी जीभ खूप चालते. सुनीता, तुझ्या मुलीने तिचे खरे रूप दाखवलं. इतक्यात दरवाजा उघडला आणि रवी आत आला. ईशाच्या डोळ्यात त्याला पाहून काहीसं समाधान होतं, पण रवी गप्पच राहिला. ईशाला त्याच्याकडून पाठिंबा अपेक्षित होता. तिच्या मनात विचार आला की कदाचित रवी तिची बाजू घेईल, पण रवी म्हणाला, आंटी तुम्ही जे म्हणता आहात ते योग्य आहे. जर ईशामध्ये काहीही कमी असेल तर मी तिला कधीच स्वीकारणार नाही. हे ऐकताच ईशाच्या पायाखालची जमीन सरकली. तिला कधीच वाटले नव्हते की तिच्या आयुष्यात असा भयंकर प्रसंग येईल. तुम्ही माझ्या बहिणीबद्दल असे कसे बोलू शकता? आणि रवी जीजू, तुम्हीही माझ्या बहिणीवर विश्वास ठेवला नाही, असे अशोक म्हणत पुढे सरसावला आणि आपल्या बहिणीची बाजू लढवण्याचा प्रयत्न केला. हे ऐकताच कुंदा आत्या संतापली आणि म्हणाली, आता हा चार दिवसांचा पोरगा आम्हाला शिकवणार आहे का? अरे रवी, तुझ्या सासरी अजून आत्ताच तुझ्या घरचा असा मान आहे. काश माझा भाऊ जिवंत असता तर तुम्हा लोकांची तोंड बंद केली असती. आपल्या भावाच्या मुलांवर असे गंदे आरोप करताना जराही लाज वाटत नव्हती त्यांना. आणि आज कुंदा आत्या भावाला आठवत होती, पण त्यांना खरी गरज असताना त्यांनी त्यांना कधीच आठवलं नव्हतं. ईशाने आता एक शब्दही ऐकायचे ठरवले नव्हते. ती ठामपणे म्हणाली, बस करा आत्या, जेव्हा तुम्ही तुमच्या भावाच्या अनाथ मुलांची काहीही मदत करत नव्हता तेव्हा तुम्हाला आमच्यावर बोलण्याचा हक्क नाही. आम्ही आमचं जीवन स्वतःच्या ताकदीवर जगू. सुनीता देवी वारंवार आपल्या मुलीला डोळ्यांनी शांत राहण्याचा इशारा करत होती, पण ईशा स्वतःवर नियंत्रण ठेवू शकली नाही. तिला रवीच्या डोळ्यात आपल्याबद्दलची तुच्छता दिसली होती. जर तो आज तिच्यासोबत उभा राहिला नाही तर उद्या तिच्यासाठी काहीच करणार नव्हता. इतक्यात दार उघडण्याचा आवाज आला आणि नीरव आत आला. त्याला पाहून सर्वजण आश्चर्यचकित झाले. अर्ध्या रस्त्यात जाताना ईशाच्या डोळ्यातली भीती त्याच्या मनातून जात नव्हती. ती मुलगी जिची चूक काहीच नव्हती, तिच्यासाठी आणि तिच्या सन्मानासाठी तो परत आला होता. मात्र त्याला कल्पनाही नव्हती की त्याचं परत येणं ईशासाठी आणखी अडचणी उभ्या करेल. कुंदा त्या त्याला पाहताच चिडून म्हणाली, हा तोच माणूस आहे ज्याच्यासोबत ही फिरून आली आहे. बघा, तो परतही आला आहे, तिच्या बाजूने उभं राहिला. नक्कीच याला वाटलं असेल की आपण इथून निघून गेलो असू. कुंदा आत्याच्या या बोलण्याने मोहल्ला चांगलाच गाजत होता. अशोक, रवी आणि इतर सर्वजण नीरवकडे आश्चर्याने पाहत होते. नीरवने परत येऊन जणू ईशावरचे आरोप खरे ठरवले होते. नीरव शांतपणे म्हणाला, ऐका, मी इथे फक्त हे सांगायला आलो आहे की तिची काहीही चूक नाही. हे ऐकून रवी रागाच्या भरात नीरवची कॉलर पकडून त्याला जोरात ढकलून देतो. नीरव हैराण झाला. आजपर्यंत कोणीही त्याच्याशी अशी वागण्याची हिंमत केली नव्हती. रवीने मोठी चूक केली होती, पण त्याला अजूनही समजलं नव्हतं की त्याला त्याची मोठी किंमत मोजावी लागणार आहे.
तरीही नीरव शांत राहिला. तो फक्त ईशाच्या सन्मानासाठी गप्प होता. जसाच रवीने एकदा पुन्हा त्याला धक्का देण्यासाठी हात उचलला, त्याने विचार न करता हात फिरवून रवीच्या तोंडावर जोरात मारला. दोन पावलं मागे जाऊन तो पडला आणि त्याच्या ओठांवर एक हलकीशी रक्ताची रेषा दिसली आणि रक्त बाहेर आले. तो इतका रागात होता की आता काही सहन करण्याची त्याची क्षमता संपली होती. ईशा भीतीने थरथरत होती. ती इतकी घाबरली होती आणि तिला हे सगळं नाही हवं होतं. रवी कसा तरी उठला आणि त्याच्या आत्याला घेऊन म्हणाला, मी ईशाला इथेच सर्वांसमोर सांगतो की आमचे नाते आता संपले आहे. मी अशा मुलीसोबत राहू शकत नाही. मी तिला घटस्फोट देतो. उद्याच सकाळी पेपरवर साईन करून दे. कुंदा त्याच्या चेहऱ्यावर हसू झडलं. कदाचित तिला हवं होतं की रवी तिच्या आयुष्यातून कायमचा निघून जावा, म्हणून त्याच्या बोलण्याने तिला थोडा आराम मिळाला. पण ईशाच आतून तुटली होती, कारण कुठेतरी ती रवीला आपला पती मानू लागली होती. ती रवीला प्रेम करायला लागली होती आणि त्याच्यासोबत राहू इच्छित होती, पण तिचे सर्व स्वप्न तुटले होते. हे प्रेम मनावर खूप खोल जखम सोडून जाते. तिचे नाते तुटण्याला कारण नीरव होता आणि सुनीता देवीला समजून आलं की ईशाच्या कच्च्या वयाच्या प्रेमाने तिच्या मनावर खूप मोठा परिणाम केला आहे आणि ईशाच्या बाबतीत हेच घडलं होतं. तिच्या पप्पाने रवीसोबत लहानपणीच तिचे लग्न केले होते. रवी आणि कुंदा दोघेही तिथून निघून गेले. नीरव तिथे उभा होता आणि या सगळ्या समस्येला समजून घेण्याचा प्रयत्न करत होता. ईशा झपकन त्याच्याकडे वळली आणि रागाने म्हणाली, हे सगळं तुमच्यामुळे झालं आहे. तुम्हाला परत येण्याची गरज काय होती? आणि तेव्हाच मी तुम्हाला सांगितलं होतं की मला गाडीतून उतरवून द्या. नीरव खोल आवाजात म्हणाला, माझ्यावर विश्वास ठेवा, यामध्ये तिची काहीही चूक नाही. त्यावेळी मी ईशाला गुंड्यांपासून वाचवायला तिचा रस्ता बदलला होता, त्यामुळे मला उशीर झाला. मी काहीही जाणत नव्हतो की हे सगळं होईल. मला माफ करा. सुनीता देवी चुपचाप त्याच्या चेहऱ्याकडे पाहत होती. ती पूर्णपणे विश्वास ठेवत होती की तिची मुलगी असं काहीही करू शकत नाही. ती ओळखत होती की तिच्या मुलीने आता गुपचूप रवीला पसंत करायला सुरुवात केली होती, पण तिला असं काहीही बाहेरून सांगण्याची आवश्यकता नव्हती. कदाचित हे सगळं आपल्या नशिबी असं लिहिलं गेलं आहे, सुनीता म्हणाली. तिला आता माहीत होतं की मोहल्ल्यात तिच्या बोलण्याचे कोणतेही महत्त्व राहणार नाही आणि ना तिच्या मुलीचा कोणताही संबंध होईल. आणि हे सगळं एकाच माणसामुळे झालं होतं. रवीने ईशाला घटस्फोट देण्याची धमकी दिली आणि निघून गेला होता. आता आणि ताबडतोब मी ईशाशी लग्न करू इच्छितो. तुम्ही कसंही पंडितजीला बोलवू शकता, असं नीरवने सांगितलं. सुनीता देवी त्याला आश्चर्याने पाहत होती. त्यांच्याजवळ आता दुसरा पर्याय नव्हता. कदाचित ईशा यासाठी तयार नसावी, पण आकडे इतर पर्याय नव्हते. जर तिने नकार दिला असता तर तिचे संपूर्ण आयुष्य नष्ट होणार होते. ईशा आश्चर्यचकितपणे त्याला पाहत होती. तो आपल्या आयुष्याला तिच्यासाठी उधळणार आहे का? तिच्या मनात प्रश्न होता. त्याच्याकडे पैसे होते, शिक्षण होते आणि तो खूप शिकलेला होता. त्याच्या सामर्थ्याची ती हळूहळू जाणून घेत होती. पण ती एक सामान्य पातळीची मुलगी होती, जिच्या मागे कोणताही आधार नव्हता. फक्त एक निराधार आई आणि एक लहान भाऊ. पण आईच्या डोळ्यात आशेची एक किरण पाहून ती चूप राहिली. आता तिचा विश्वास होता की जे मार्ग तिच्या नशिबाने दिले त्याच मार्गावर ती चालणार होती. तिच्या डोळ्यात द्वेषाची एक तिखट आग पेटली होती. तिला रवी नावाच्या त्या माणसापासून खूप द्वेष होऊ लागला होता, जो तिच्यावर इतका विश्वास ठेवू शकला नाही आणि तिला खूप अपमान करून तिथून निघून गेला.
ती विचार करत होती की का ती त्याच्या कारणाने आपलं आयुष्य खराब करेल. थोड्या वेळात गावच्या पंडितजींना बोलावण्यात आलं आणि सुनीता देवी आणि अशोक यांच्या आशीर्वादाने ईशाच्या वर नीरवच्या प्रेमाचा रंग पसरवण्यात आला. सुनीता देवीने आपल्या मुलीचे कन्यादान करून नीरवच्या हाती हात दिला. त्यांचे लग्न झाले, पण पंडितजींनी सांगितलं की आजचा दिवस विदाईसाठी शुभ नाही आहे, त्यामुळे त्याची विदाई दुसऱ्या दिवशी करायला सांगितली. आणि आज रात्री ईशा इथेच राहणार होती. ईशाचा या घरातील शेवटची रात्र होती. सुनीता आता खूप शांत होती. तिच्या मनात नीरवच्या शब्दांनी आपल्याला विश्वासात घेतले होते. ती मनाशी देवाची प्रार्थना करत होती. किती चांगला माणूस आहे नीरव, तो आमच्या मुलीला नेहमी खुश ठेवेल. तो माणूस जो फक्त मानवतेच्या नात्याने त्याच्या आयुष्यपणावर लावून एका निराधार मुलीशी लग्न केलं आहे, तो तिला अर्धमार्गात सोडून जाऊ शकतो. आता सुनीता देवी डोळे बंद करून नीरववर विश्वास ठेवून होती. अशोक सुद्धा आनंदी दिसत होता. एवढा हँडसम जिजाजी त्याला आधीपासूनच पाहिजे होता. जेव्हा तो या जगात आलाही नव्हता तेव्हाच त्याच्या बहिणीचे लग्न झाले होते. अशोक आपल्या बहीणवरून पूर्ण दहा वर्षे लहान होता आणि ईशाचे लग्नसुद्धा लहानपणीच झाले होते. जे फक्त नातेवाईक होते त्यांनी फक्त हक्काच्या नात्याने त्यांचे नाते ठेवले होते आणि जेव्हा हवं तेव्हा नातं तोडून टाकलं होतं. बाबांच्या मरणानंतर सगळ्या नातेवाईकांनी नातेसंबंध तोडले होते. नीरवने ईशाशी लग्न केलं. त्याला आता स्वतःच्या समस्यांचे समाधान करणे आवश्यक होते. तो घरात आला. न जाणे त्याने अशी घाई केली होती की त्याने हा निर्णय का घेतला. तो नेहमीच त्याच्या जीवनात बदल आणू शकतो हे तो चांगले ओळखत होता. त्याचे जीवन शेजारील शहरात होते आणि तो तिथे एकटा राहत होता. पण एका महिन्यात एकदा गावात चक्कर मारत होता. तिथे त्याची एक हवेली होती. शहरात त्याने आपल्या शक्तीने एक व्यवसाय उभारला होता आणि त्या व्यवसायात त्याला यश मिळाले होते. तो तीस वर्षांचा एक युवक होता. त्याला प्रत्येक गोष्टीची चांगली समज होती. त्याने ईशाशी लग्न केलं. दुसऱ्या दिवशी पंडितजींच्या सांगण्यावरून तो सकाळी उठून हलक्या फुलक्या शॉपिंगला गेला. नीरव कोणालाही आपल्या लग्नाबद्दल सांगू इच्छित नव्हता. त्याचा उद्देश फक्त ईशा आणि तिला मदत करणं आणि ईशाच्या इज्जतला धोका न देता तिचं जीवन सुधारणं होता. त्याशिवाय त्याला काहीच हवं नव्हतं. आणि तो गाडी घेऊन ईशाच्या घराच्या दिशेने वळला. दारावर पोहोचून त्याने बेल वाजवली तर अशोक त्याला पाहून हसला. त्याला आतून अशी शंका येत होती की नीरव त्यांना धोका देऊन तर नाही निघून गेला, पण तो आता त्यांच्यासमोर उभा होता. ईशा पूर्णपणे चूप होती. ती अशी मुलगी नव्हती जी तिच्या आयुष्याच्या आनंदावर पाय ठेवून केवळ तिला दुःख देणाऱ्या नात्यांचा शोक करू शकेल. तिच्या आयुष्यात असे कोणतेही नातेसंबंध नव्हते ज्यांनी तिला कधीही आनंद दिला होता. नीरव तिच्यासमोर बोलत असताना दारावर कोणीतरी येण्याचा आवाज झाला आणि जे लोक समोर उभे होते त्यांना पाहून सगळेच आश्चर्यचकित झाले. अखेर हे लोक इथे का आले होते? यानंतर पुढे काय झाले ते पाहूया पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्हाला कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.